दिनांक 23 जानेवारी 2026. मित्रांनो, आपण या लाईव्हच्या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि आवक किती आहे आणि आज काही बाजारात सुधारणा होणार का आणि काही बदल होणार का. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 400 गाडी ही आवक आहे. आवक ही कालच्या तुलनेमध्ये स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, बरोबर 10 हे वाजलेले आहेत आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. चला जाऊयात पुढे आणि बघूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण मित्रांनो, कालच्या परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं, आवक ही स्थिर आहे आणि कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, परवा रविवार आहे आणि सोमवारी 26 जानेवारी भारत स्वातंत्र्य दिन असल्यामुळे मार्केट हे बंद आहे, सुट्टी आहे. पण जर उद्याच्या दिवस आणि मंगळवारी जर आवक स्थिर ठेवली तर आणखीन बाजारामध्ये सुधारणा, तेजी ही दिसू शकते. त्यासाठी एक विनंती आहे, आवक ही स्थिर ठेवा तर आपल्याला आणखीन बाजारामध्ये बदल आणि सुधारणा हे दिसू शकते. चला शेतकरी मित्रांनो, विनंती आहे सर्वांनी माहिती जर आवडत असेल तर लाईक करू शकता. शेतकरी असाल तर दररोज अपडेटसाठी सबस्क्राईब सुद्धा करू शकता. आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. चला बघूयात लाईव्ह लिलाव. सुरुवातीला गोलटा गोलटे लिलाव बघूयात, त्यानंतर मोठ्या कांद्याचा, एलोराचा कांद्याचा, फुरसुंगी कांद्याचा सुद्धा लिलाव बघूयात. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. आणि परिस्थिती काय आहे, बाजाराची काय परिस्थिती आहे ते पाहण्यासाठी जास्तीत जास्त वेळ नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. ओके, अशोक मुळे राम राम, गुड मॉर्निंग. सौरभ तुम्हाला पण ओके. शंकर देशमुख राम राम. ओके अमोल, आज आवक आहे 400 गाडी. आवक ही स्थिर आहे, कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. लिलावाला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला आपण NND यांचा लिलाव बघूयात आणि इथं एक 10 मिनिटात बाजाराची पूर्ण दिवसभराची आजची परिस्थिती समजते. सुरुवातीला बघूयात कांदा कोणता आहे. नमस्कार सर्वांनाच. अर्चना शेळके, ओके, नमस्कार दादा तुम्हाला, मॅडम ठीक आहे, तुम्हाला पण ठीक आहे. Good morning Ashok. Okay दादा ठीक आहे. 1025 रुपये लहान गोलटीचा लिलाव चालू आहे. बघूयात इकडं एलोराचा कांदा दिसतोय, त्याचा लिलाव बघूयात. इकडे पण आहेत. 1025 रुपये गेलेला आहे. बघूयात इथं एक मीडियम एलोराचा कांदा दिसतोय, काय रेट जातो बघूया.
हात जोडो का पाया पडो तुमच्या.
संतोष सुपेकर, राम राम तुम्हाला पण. बघूयात, हा येलोरचा कांदा दिसतोय, पण थोडा साईज कमी आहे आणि थोडा खवीस कांदा एकान दुसरा पडतोय, म्हणजेच डागील कांदा त्यामध्ये पडतोय बरं का. ओके शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. शेतकरी भरपूर पाहत आहेत, 100 लाईक फक्त पूर्ण करा आणि बघूयात लिलावाची परिस्थिती. ओके शेळके, बघूयात गरवा कांदा सुद्धा आहे पुढे, गरवा कांदा सुद्धा बघूया. सतीश चव्हाण, आवक 400 गाडी आहे, आवक स्थिर आहे आणि कमी आहे. परवा सुट्टी आहे 2 दिवस. आवक स्थिर ठेवल्यास उद्या सुद्धा बाजारात सुधारणा तेजी दिसू शकते.
50 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये,
ओके शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. बघूयात कांदा कसा आहे, त्यामुळे थोडा डागील कांदा पडतोय. 1000 रुपये चालू आहे.
50 रुपये, 1100 रुपये.
किरण, राम राम.
चलेगा 1100 रुपये, 1 2 8 2 8 11, 11.5, 11.75, 11.75, 11.75, 11.75, 11.75, 12.75,
1250 रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा मीडियम साईज आहे, एलोराचा कांदा आहे, पण त्याच्यामध्ये थोडा डागील कांदा हा पडतो आहे.
1275 रुपये,
1275 रुपये चालू आहे.
1275 रुपये, 1 2 8.
मित्रांनो, आपल्याला इकडं क्वालिटी कांद्याचा लिलाव बघायचा आहे. तिथं 2-3 लॉट नंतर आहे, त्याचा आपण लिलाव बघूयात. पांडुरंग साळुंके नमस्कार. हॅलो भाव, राजू शेख नमस्कार. ठीक आहे, डागील कांद्याचा चालू आहे. सर काय
हाँ बोलो, 200 रुपये, 250, 300, 400, 400, 4.25, 4.25, 4.25, 4.25, आजू करो. हाँ बोलो, क्या बोले?
ओके, 425 डागील कांदा गेला.
4.5, 4.75, 500, 5.25, 5.75, 6.75, 6.25, 6.5, 700.
700 रुपये चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूयात, हा गोलटा कांदा आहे,
9.25, 8.5, 900 रुपये, 9, 9.25, 9.5, 1000 रुपये, 1025.
गोलटी आहे. ओके, गोलटी. बाळासाहेब जाधव, आज आवक आहे 400 गाडी, 1050 रुपये गेलेले आहे.
हाँ बोलो, क्या बोले?
बघूयात, हा गोलटा साईज कांदा आहे.
11, 11.75, 12, 12.25, 12.5, 12.75, 13, 13, 1300 रुपये, 1 2 8 2 12, 13.25,
सागर बनसोडे राम राम.
1400 रुपये. क्या देखिए, 1400 रुपये, 1 2 8 2 8. क्या देखिए, 1400 जल्दी.
अवघा राम राम. ठीक आहे.
ओके शेतकरी मित्रांनो, आपण कांदा बघूया जवळून. इथं सध्या सुरू आहे लिलाव.
बोला 1000 1200 रुपये.
1200 रुपये चालू आहे. गोल्टा कांदा चालू आहे.
12:15, 12:30, 12:45, 2:45.
शरद राम राम, लहू तिकडे राम राम, सर्वांनाच राम राम.
1300,
ओके शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत. 100 लाईक पूर्ण करा. बघूयात 1325 रुपये गोल्टा कांदा चालू आहे.
1325 जाने 50 रुपये. जाने 1350, 1350 रुपये. 1350 जाने
1350 रुपये चालू आहे.
1350.
ठीक आहे, 1350 रुपये गेलेला आहे. बघूयात एक मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूया.
हाँ बोलो क्या बोले? 13, 13.5, 14, 1450 रुपये, 1500 रुपये. क्या देगा 1500 रुपये? एक दो दो बार क्या देगा 1500 रुपये. उमर उमर उमर. हाँ बोलो 1500 रुपये. बोला 14 रुपये. ये फाड़ रे बोलो. 14.25, 1450, 1450 रुपये. 1475, 1500 रुपये. जाते 1525 रुपये. 1525 रुपये. 1525 रुपये. बोलो बाबू 1525. बोलो माले बोलो. 1550, रुपये.
1550 रुपये चालू आहे.
1600 रुपये. एक दो आठ दो.
1600 रुपये.
हाँ बोलो 1600 रुपये.
बघूयात कांदा कसा आहे. मोकळ साईज कांदा दिसतोय. 1600 रुपये चालू आहे.
1600 रुपये. अरे माल तुम्हाला कोण हो?
ओके, 1650 रुपये गेला आहे.
हाँ बोलो क्या बोले?
बोलो क्या बोले? 800, 200, 1000, 11, 11:15, 11:30, 11:45, 12, 12, 12, 12, 1200 रुपये
1200 रुपये गोल्टी गेले आहे. बघूयात हा मुक्कसेत कांदा दिसतोय, काय रेट जातोय?
11, 12, 12:15, 12:30, 12:45, 13, 13.5, 1400 रुपये. 1400 रुपये, एक, दो, आठ, दो, आठ, 14, 14.5, बोले 15, 50 रुपये, 50 रुपये आरबी.
1400 रुपये, 1500 रुपये गेला आहे.
हाँ बोले क्या बोले? 100, 200, 300, 400, 500 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघूयात कसा आहे.
हाँ बोले क्या बोले?
एक
खाली 100, 200, 300, 3.25, 3.5, 400 रुपये.
किती गेला? 1650, 1550 गेला. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता 1550 रुपये गेला आहे. आणि हे गोल्टी कशी गेली? 12.5, 1200 का? कसा आहे मार्केट आज? आज मार्केट कसं आहे? डाऊन आहे हो ना? हो नमस्कार शेठ. ओके शेतकरी मित्रांनो, 1200 रुपये गोल्टी गेली आणि 1550 रुपये हा एलोराचा कांदा गेला आहे. ठीक आहे, चला बघूयात आणखीन एक दोन लॉट पुढे. आज साजन भोसले, आज आवक आहे 400 गाडी.
हाँ बोलो क्या बोले? खाली 200, 300, 400, अरे का 400, 400 रुपये एक बार. ये बोलो 400, 500, 600, 700, 700, 800 रुपये एक बार. ये बोलो छह बोलो. हाँ क्या बोले? 100, 200, 700,
चंद्रकांत शेळके थोडी घसरण दिसते आहे, पण 2 मिनिटं जाणून घेऊयात आणखीन की किती रुपयाने घसरण आहे आणि का आहे घसरण.
200 रुपये एक बार, 250 रुपये एक बार.
ठीक आहे,
हाँ बोलो क्या बोले? 800, 850, 900 रुपये 1000, 1100 रुपये, 11.5, 1200 रुपये. अरे 12.25, 12.5, अरे 12.5, 12.5, 2.75, 2.75, अरे 1300 रुपये एक को बार, दो बार जंदे. अरे 1300 रुपये साइड से. ये बोला 800 1000 रुपये, साइड से.
1300 रुपये थोडी पत्ती गेली आहे कांदा.
चलो चलिए जाइए. हाँ बोलो खाली 100 रुपये, 150 रुपये, 100 रुपये एक बार, 300 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, 1300 रुपये गेला. ठीक आहे. हो हे किती गेला?
300, 400, 500, 600, 800, 900, 1000, 11, 12.5, 12.5, 2.75, 2.75.
ते 650. ठीक आहे, चला. ओके शेतकरी मित्रांनो, फकडी कांदा 300 रुपये गेला, 350. आणि हे लहान गोल्टी 600 रुपयाने, 650 रुपयाने गेले. ओके, जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे. इथं बऱ्याच वेळ थांबलेलो आहोत. इकडं शेलारमध्ये काय परिस्थिती आहे ते बघूयात. बाहेर तर थोडी घसरण दिसते आहे.
बघा तिकडं आतमध्ये काय परिस्थिती आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडत असेल तर लाईक करा आणि दररोज व्हिडिओ लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आपल्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचेल. इकडं कारणे यांचा चालू आहे, बघूयात. ठीक आहे शेळके, सांगूयात. हो, किती गेला रे? होईल ना. 1600 रुपये गेला कांदा, बघूयात. हो, किती गेला ते? 15. ती पलीकडला 1700. भाव काय आज कमी झाला का? तुम्हाला काय वाटतंय, कमी झाला ना? किती रुपयाने, किती रुपयाने कमी झाला? Live live.
मी रोज बघतो घरी असतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघा जा, बघा जावा, बघा जावा. हा हा, 2 रुपये आहे, 2 रुपये रोज आहे. बघा तिकडं कारंडे यांचा लिलाव. राजेंद्र पवार नमस्कार. 1300 रुपये, 1450 रुपये चालू आहे. 1625 रुपये. ठीक आहे, मोकल साईज कांदा असतो, एलोराचा कांदा असतो. 1625 रुपयाने, 50 रुपयाने गेला, 50 रुपये. ठीक आहे, कांदा जवळून बघूया कसा आहे, कसा आहे कांदा बघा. याची साईज 50 mm साईज आहे, बघू शकता. ठीक आहे, 1650 रुपये गेला. 1475 इकडं गोल्टी चालू आहे. ठीक आहे, बघूयात गोल्टी सुद्धा. 1475, 1475. ठीक आहे, लहान लहान गोल्टी दिसते आहे, 900 रुपये गेले आहे, बघू शकता.
1300 रुपये हा गोल्टा साईज कांदा गेलेला आहे. हा कांदा पंचंगाचा दिसतोय बरं का. 1200 ओके, 1400 रुपये गेलेला आहे. पंचंगाचा कांदा दिसतोय, 1400 रुपये गेलेला आहे. इकडे पण पंचांग कांद्याचे गोलटी आहे, 1200 रुपये चालू आहे. 1200 रुपये. 1200 रुपये गोलटी गेलेली आहे. ओके शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, आज मार्केट थोडं रिवर्स दिसतंय, पण लाईक मात्र करू शकता जर माहिती आवडत असेल. पण बाजारामध्ये आज थोडी घसरण दिसते आहे. बघूयात आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे काय रेंज आहे आणि आज बाजार किती रुपयाने घसरण आहे, किती रुपयाने कमी आहे, याविषयी 2 मिनिटात माहिती घेऊयात. बिरादर यांचा चालू आहे कांदा कसा आहे बघूयात. लिलाव तर चालू आहे. डागेलचा कांदा चालू आहे, लिलाव आहे. खारी मिट्टी. ओके शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा आवक कमी आहे, डागील कांदा खराब निघतोय, मागणी आहे, डिमांड आहे, तरी बाजारामध्ये घसरण दिसते आहे. बघा तिकडं पलीकडल्या साईडला शेलारच्या 3 नंबरच्या शेलारमध्ये काय परिस्थिती आहे आणखीन. 1000 रुपये चालू आहे. ठीक आहे, बघूयात कांदा.
1450 रुपये चालू आहे. साईज आहे मोकल साईज. ओके, 1450 रुपये. येलोरचा कांदा आहे, मोकल साईज कांदा आहे. 400 रुपये. लहान चिंगडी कांदा आहे, 450 रुपयाने गेलेला आहे. बघूया तिकडं. चला चला चला, एवढं ह्या साईडला पण चालू आहे. Pradeep good morning. एवढं पलीकडं जातोय आपण, बघूया तिकडं काय परिस्थिती आहे. कांदा मोठ्या कांद्याचा, डॉलर कांद्याचा बघूयात एक दोन लिलाव. पकडी कांदा 500 रुपये गेला काहीतरी. ठीक आहे. सुहास सुतार गुड मॉर्निंग. प्रदीप आज आवक आहे 400 गाडी. विकास आवटाडे नमस्कार. 1300 रुपये गोल्टी गेलेली आहे. 800 रुपये. लहान गोल्टीपेक्षा थोडी साईज आहे लहान. 900 रुपये गेला आहे. बघूयात, हा थोडा साईज दिसतोय, मोकल साईज कांदा दिसतोय. बघूयात काय रेट जातोय. 40-45 mm साईज आहे. 1400 रुपये चालू आहे. मित्रांनो, आपण हा सर्व कांदा बघूयात जवळून. गणेश पवारचा लिलाव कुठं असतो माहिती नाही. 1525 रुपये गेलेला आहे. दीपक शिंदे नमस्कार तुम्हाला पण. बघूयात, एक मोठा कांद्याचा लॉट आहे तिथं, काय रेट जातो बघूयात. या लॉटवरून समजू शकतो आपण आज बाजारात घसरण किती आहे.
ओके, 1600 रुपये गेला कांदा. बघूया, हा याच्या अगोदर लिलाव झालेला, विसरून गेलो मी सुद्धा. आणि हा 1600 रुपये गेला कांदा. ठीक आहे. हो, किती गेला हे?
1600.
आणि हे 1525. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, 1600 रुपये गेला आहे कांदा.
1600.
साईज आहे, मोकळ साईज आहे कांदा, डॉलर याच्यामध्ये कांदा आहे.
साईज काय
पण आज 1600 रुपयाने कांदा गेला आहे. आज भाव कमी झाला का?
हा, भाव कमी झाले.
किती रुपयाने कमी झालं?
2-3 रुपयांनी झाले.
1600 रुपये. हा, 2-3 रुपयाने कमी झाले का?
2-3 रुपयांनी कमी झाले. हा.
आणि हा 1525 रुपयाने गेला कांदा. हा पण मोठा कांदा आहे, डॉलर कांदा आहे आणि मोकळ साईज कांदा ही याच्यामध्ये आहे. 1525 रुपये गेला. हा कमी झाला आज ना?
कमी झाले, कमी झाले.
ठीक आहे. काल 1800 वरी भाव होता ना?
हा, 1800.
1800 निवडचं नाही हो, आज बाजार दिवस आहे,
बाजार दिवस.
निवडचा काय संबंध आहे? ठीक आहे, बघूया तिथं पुढे. ठीक आहे, भिंतीवर 45-50 नंबर पवारचा आहे का? ठीक आहे. तिकडं त्यांचा लिलाव तो लोखंडाचा मोठा पोल आहे लाईटचा, तिथं लिलाव आहे त्यांचा, पण तिथं लिलाव थोडा उशीर असतो. बघितलं तिथं मी. ठीक आहे, ठीक आहे, चला. ओके शेतकरी मित्रांनो, बघूया इथे एक लिलाव चालू आहे.
650 रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये आवक ही स्थिर आहे, तरी बाजारामध्ये 2 ते 3 रुपयाने घसरण आहे. आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर 16 एक अर्धा लॉट 1700-1800 रुपयापर्यंत दिसतोय, त्याच्यावरती भाव दिसत नाही. म्हणजे आज बाजारात पुन्हा घसरण दिसते. बद्रीपट्टी हायेस्ट सांगतोय 1600, 1700, एक अर्धा लॉट 1800 रुपयेपर्यंत आहे आणि एक अर्धा लॉट आणखीन 19 रुपयेपर्यंत किंवा फुरसिंग कांदा 2000 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. आणि थोड्या वेळानंतर हायेस्ट मार्केट आणि सरासरी मार्केटचा एक व्हिडिओ नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा आणि भेटूयात उद्या नवीन माहितीसह. पण आज बाजारात घसरण दिसते. मित्रांनो, बाजारात घसरण झाल्यानंतर आवक स्थिर ठेवल्यास आणखीन बाजारात सुधारणा, तेजी दिसू शकते. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.